एक लहान मुलांसाठी एक नॉर्मल ग्लास आपला जो असतो दुधाचा तो आम्ही असंच कॉम्प्लिमेंटरी देतो किंवा मग लहान मुलांची पेज वगैरे हवी असेल तर तीही देतो आम्ही.
हं, हं.
ला नरम भात, डाळ अशी नॉर्मल हवी असेल बिना तिखटाची तीही आम्ही देतो.
ट्रॅव्हलरवाले असतील त्याचे ड्रायव्हर त्यांना रा आंघोळ करायची, आपल्याकडे बाथरूमची सोय अवेलेबल आहे, त्यांना चहा फ्री दिली जाईल. जे लांब लांब प्रवास करतात आठ ते दहा तासाचा, त्यांना चहा फ्री दिली जाईल लोकलमध्ये नाही.
हं. ओके, म्हणजे लोकलमध्ये नाही. हं.
आणि हँडिकॅपसाठी स्पेशली हँडिकॅप आणि वयस्कर माणसं आहेत त्यांना कुठे हायवेला स्वच्छ कमोड टॉयलेट मिळत नाही, म्हणजे इंग्लिश टॉयलेट, ते आपल्याकडे इंग्लिश टॉयलेटही आहे म्हणजे वयस्कर माणसं.
हं. हं. हं.
आणि थोडंसं फक्त जरा त्रास आहे, इथे चढायला लागेल.
मुंबईमध्ये एक पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
हां.
प्लस कोकणात माझी झाली पाच वर्ष, म्हणजे टोटल एक दहा एक वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मला.
हां. दहा वर्षाचा अनुभव आहे.
हां, हां.
ओके. जन्म गावचा आहे का मुंबईचा?
गावचा.
गावचा.
हां.
गावी शिकलास, मुंबईला गेलास, तिथे शिकलास आणि पुन्हा आता इथे पाच वर्ष झाले.
हां. हो.
तर बघा, हे यांचं किचन आहे आणि एकदम मोठं किचन आहे हे. अं, जसं आपण हॉटेलमध्ये बघतो की छोटं किचन असतं, त्याच्यामध्ये सगळं असतं, पण तसं या भावाने काय केलं आहे की व्हेज नॉनव्हेज दोन्ही अं, वेगवेगळं केलेलं आहे, पण मेंटेन चांगलं ठेवलेलं आहे ते भावाने.
हे आता आपलं नॉनव्हेजची साईड आहे. ही टोटल ही टोट ही नॉनव्हेज साईड आहे ही आपली टोटल दोन्ही नॉनव्हेज शेगड्या आहेत या.
काय म्हणतो भाऊ? हां. हां.
इथे पूर्णपणे फिश, चिकन सगळ्या या गोष्टी होतात.
हं.
याचे मसाला पेटी याची टोटल वेगळी आहे, याचे मसाले बिसाले सगळे टोटल वेगळे आहेत.
ओके. हां.
ओके. आणि ही आला तो व्हेज सेक्शन,
ओके, हा व्हेज सेक्शन आहे.
हा व्हेज सेक्शन आहे.
ओके.
ह्याची मसाला मसाला पेटी वेगळी आहे आणि ह्याची भांडी बिंडी टोटली सगळी वेगळी आहे, त्याची भांडी टोटी वेगळी आहे, पॅन बिन कढाई बिडाई व्हेजची वेगळी, नॉनव्हेजची वेगळी.
ओके. हां. ओके, मग असं करायचं कारण का?
ही आपली स्पेशालिटी. कसं की काय काय कस्टमर असतात ज्यांना प्युअर व्हेज लागतं, त्यांना ते कसे आपल्याकडे आधी नाराज होऊन जायचे, पण मग आम्ही ठरवलं की एक व्हेज सेप सेक्शन वेगळंच करून टाकूया, म्हणजे कसं तोही कस्टमर आपल्याकडून सुटला नाही पाहिजे असं आहे.
हां. हां. हं. बरोबर आहे. मग त्यासाठी तुम्ही ती जास्तीत जास्त दक्षता घेतलेली आहे.
हां, लक्षता घेतलं हो. आणि जराही आम्ही मिक्सिंग करून देत नाही, म्हणजे बिंदास तुम्ही प्युअर व्हेज समजून इझिली खाऊ शकता.
हं. ओके. मग आपल्याकडे अ, व्हेजमध्ये जसं तुम्ही सांगितलं की सुरमई थाळी स्पेशल आहे.
नॉनव्हेज हां,
नॉनव्हेजमध्ये, तर व्हेजमध्ये आपल्याकडे स्पेशल काय आहे?
व्हेजमध्ये आपलं सगळ्यात स्पेशल तर आपला पनीर मसाला आहे, व्हेज कोल्हापुरी आणि व्हेज थाळी आहे.
हां. ओके.
व्हेज थाळी आहे आपली, म्हणजे मॅक्झिमम तर व्हेज थाळी विकली जाते, पण जर तुम्हाला प्लेट सिस्टममध्ये खायचं असेल तर सीझनमध्ये ओल्या काजूची भाजी आणि काजू मसाला, व्हेज कोल्हापुरी आणि पनीर मसाला, ह्या चारही गोष्टी आपल्या एकदम टेस्टी आहेत.
हं. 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 हं, हं. ओके. मग सकाळी किती वाजता आपलं हॉटेल ओपन होतं?
आपलं सकाळी अकराला चालू होतं.
ओके.
हो,
आणि रात्री किती वाजेपर्यंत चालू असतं?
रात्री साडे अकरापर्यंत.
रात्री साडे अकरापर्यंत चालू असतं.
हां, पण सीझनमध्ये आपण सकाळी नाश्ता देतो नऊ वाजल्यापासून, ऑफ सीझनला पॉसिबल होत नाही.
हां. ओके. तर अ, भाऊने चांगलं मेंटेन ठेवलेलं आहे.
आणि दुसरं म्हणजे आपलं हे फ्रीज आहे, हा व्हेजचा फ्रीज आहे.
काय म्हणतो? काय म्हणतोस?
आपला जो फ्रीज आहे स्टोअर करायचे जे आयटम आहेत, फ्रोझन आयटम्स असतात, ते व्हेजचा हा सेपरेट फ्रीज आहे.
हां. हां. ओके.
म्हणजे फ्रीज पण आपले सेपरेट सेपरेट आहेत. हा एक फ्रीज, दोन्ही फ्रीज व्हेजचे आहेत आणि नॉनव्हेजचा तिकडे आहे.
हां. हां.
हा बघा, हा टोटल नॉनव्हेजचा, हा टोटल नॉनव्हेजचा फ्रीज आहे.
ओके. नॉनव्हेजसाठी इथे ठेवलेलं. ते टोटल नॉनव्हेजसाठी.
हां हां
ओके. म्हणजे जसं अ, शेगडी म्हटलं वेगळं, तसंच फ्रीज पण तुम्ही वेगळं ठेवलेलं आहे.
हां हां, वेगळं फ्रीज पण वेगळं वेगळं, म्हणजे जरा पण मिक्सिंग होणार नाही तुमची कशातही.
ओके.
भांड्यांपासून, मसाल्यांपासून, फ्रीजपासून कसलीही मिक्सिंग अलाउड नाही आपल्याकडे व्हेज आणि नॉनव्हेजची.
हं, हं, हं. ओके. मग
पूर्णपणे हायजीन पाळली जाते आणि जराही तुम्हाला घाण किंवा काय कसलीच किचनमध्ये काय प्रे भेटणार नाही.
बघा मंडळी, हेच तर मी मला बघायचं होतं की मी जिथे पण जातो ना शूट करायला, तर पहिलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी किचन बघतो. किचन हे जे आहे ना एकदम क्लीन वाटतं आहे, नीट आहे, एकदम मस्त मेंटेन ठेवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॉनव्हेज डिपार्टमेंट आहे तो पूर्ण टोटली वेगळा आहे, व्हेज आहे ते टोटली वेगळं आहे. जे अ, माळकरी आहेत, कारण की हे जे दोन मंडळी आहेत ते दोघं माळकरी आहेत, तर ते स्वतः व्हेज हे करतात.
माळकरी आहे
आणि जो भाऊ आहे आपला जो तो कुठला आहे, तो कणकवली आहे, तो नॉनव्हेजचं हे करतो.
तो कणकवलीचा आहे. हां, तो नॉनव्हेजचा, नॉनव्हेज व्हेज दोन्ही हँडल करतो, पण त्याला स्पेशली आम्ही नॉनव्हेज सेक्शन दिलं आहे.
हं. ओके, स्पेशल त्याला नॉनव्हेज दिलेलं आहे.
स्पेशल नॉनव्हेज, कारण का मच्छी आपल्याला कशी कोकणातली मालवणी टाईप मच्छी लागते आणि चिकन, मालवणी चिकन, ते सगळं सगळ्या सेक्शन तो बघ.
हां. हां. ओके. आता मी मुंबईवरून येतो आहे, पुण्यावरून येतो आहे किंवा सातारा, सांगली, कोल्हापूरवरून येतो आहे, पण मला कोकणातली स्पेशालिटी म्हणजे कोंबडी वडे, तर ते खायचं असेल, पाहिजे असेल तर मिळेल तुमच्याकडे?
हां, कोंबडी वडे हां मिळेल तुम्हाला.
प्री ॲडवा प्री ऑर्डर करायला लागेल तुम्हाला, म्हणजे ॲडव्हान्स बुकिंग करायला लागेल त्याची.
हो, त्याचं कारण का?
कारण का कसं आपल्याकडे रेग्युलर कस्टमर नाही त्याच्यासाठी.
हां.
तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ऑर्डर द्या एक दिवस आधी, आम्ही तुम्हाला सगळं रेडी करून देतो दुसऱ्या दिवशी.
हां. ओके.
तुम्ही टायमिंग सांगा, त्या टायमात आम्ही तुम्हाला इथे तयार भेटणार तुम्हाला ती गोष्ट.
ओके. आता दहा पंधरा जण असेल तर ते प्री ऑर्डर करावी लागेल.
हां, प्री ऑर्डर करायला.
ओके. पण आता मला जायचं मालवणला जायचं आहे किंवा देवगडला जायचं आहे, पण मला बीचच्या इथे जाऊन जेवायचं आहे, तर मग तसं तुमच्याकडे काही संकल्पना आहे का?
हो, म्हणजे कसं आम्ही तुम्हाला एक समजा एक दहा जणं आहेत, बीचवर जाऊन जेवणार असाल तर आम्ही तुम्हाला एक दहा जणांची बिर्याणी किंवा चिकन मसाला, चिकन हंडी ह्या गोष्टी आम्ही तुम्हाला पॅ पॅक करून देऊ शकतो.
हां. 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 ओके. जसं बाहेरून येणारे मंडळी कोकणात फिरायला आहेत तर त्यांना तुम्ही देऊ शकता.
हां, फिरायला देऊ शकतो.
पण आता कोकणातले जे मंडळी आहेत ते येतात, सणाला येतात किंवा मित्रमंडळींबरोबर येतात, पण घर साफ करायला किंवा बनवायला थोडासा वेळ लागतो.
हां. हां. घरचा वेळ हो.
मग त्यांनाही आता जसं टिफिन आपण देतो तर तसं टिफिनची असं पाहिजे असेल दहा जणांचं जेवण, पंधरा जणांचं जेवण, तेही उपलब्ध आहे का?
टिफिन. हो, तेही उपलब्ध आहे आपल्याकडे. समजा तुम्ही आम्हाला हे आधी कॉल केलात की मुंबईवरून तुम्ही निघालात रात्री, तर तुम्हाला तुम्हाला समजा दुपार जरी झाली, दोन वाजले इथे, तुमचं तुम्ही ऑर्डर दिलात तर ती ऑर्डर आम्ही रेडी करून पॅक करून ठेवू.
हां. हां. हं. हां.
तुम्ही यायचं फक्त पिकअप करायचं आणि तुम्ही जाऊ शकता इझिली.
ओके. म्हणजे ही पण सेवा तुमच्याकडे आहे.
ही पण सेवा आपल्याकडे आहे. प्लस घरी काय फंक्शन असेल, पूजा असेल किंवा काही असेल, म्हणजे फंक्शन असेल, लग्नाच्या लग्नाची पार्टी असेल, तर त्यालाही आपण जेवण पुरवतो इथून.
ओके. तर मिनिमम किती लोकांचं जेवण असू शकतं?
मिनिमम ऑर्डर क्वांटिटी तरी एक सात आठ जणांची असेल.
सात ते आठ जणांचं.
सात आठ हां,
ओके. मला बल्कमध्ये एक पन्नास जणांची पाहिजे असेल तर?
तरी देऊ शकतो. बल्कमध्ये पण पन्नास जणांची देऊ शकतो. फक्त आपली एक कंडिशन आहे की तुम्ही तुमचे टोप घेऊन या, आम्ही तुम्हाला इथे लगेच ट्रान्सफर मारून तुम्हाला पिकअप तुम्हाला पिकअप इथे करायला लागेल.
हां. ओके. नाहीतर छोटे आपले जे असतात बाऊल वगैरे, हां, तेही मिळून मिळून जातील का?
हां हां, बाउल हां, त्याच्या आपल्या पॅकिंग पॅकिंग हां, त्याच्यामध्ये पण मिळून जाईल, त्यात पण मिळून जाईल.
जे कंटेनर वगैरे असतात त्यात पण मिळून जातील.
आणि मेन म्हणजे कसं आहे, तुम्ही जर ही बल्क क्वांटिटीमध्ये ऑर्डर दिलात फंक्शनसाठी याच्यासाठी, त्याला पण आपण रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला एकदम जसं तुम्ही घरी बनवता त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला देऊ.
हां. हं.
म्हणजे हॉटेलच्या प्रकारे नाही, तुम्ही लोकांना असं वाटेल की हे घरीच बनवलं आहे.
हं.
म्हणजे मॅनेजमेंट आहे ते सगळं माझं मिसेस बघते, मिसेस सुप्रिया.
नमस्कार.
नमस्कार.
अ, वहिनी, आपलं नाव कसं?
सुप्रिया salil chavan.
अ, वहिनी, अ, पहिल्यापासून तुम्ही कोकणात आहे का?
नाही, मुंबईतनं. मी मुंबईत शिक्षण, माझा जन्म वगैरे सगळं मुंबईतनं झालेलं आहे.
मुंबईत. ओके. मग आता गावाकडे किती वर्ष झाले?
एक पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले. तर भाऊ, तुला तुझं पण जन्म मुंबईचाच?
हो, माझा जन्म मुंबईचा आणि शिक्षण बिक्षण माझी बी ई ऑटोमोबाईल झाले डिग्री, अ, पुण्यालाच झाले.
हां. पुण्याला झाली आहे. पण आज तुम्हाला बरेच वर्ष झाले
आणि त्या पण
हो.
कोकणामध्ये, कसं वाटतं?
मस्त.
मस्त वाटतंय ना?
हो.
आज स्वतःचं हॉटेल म्हटलं, कारण की गृहिणी म्हटली ती घरापुरती असते, पण आज तुम्ही बरेच मंडळींना खाऊ घालताय, ते पण कोकणातलं जे चविष्ट जेवण आहे.
हो. हो.
त्याचबरोबर तुम्ही आता वाईचे आहेत, तर पश्चिम महाराष्ट्र, हे दोन्ही कॉम्बिनेशन कसं जमतं तुम्हाला?
होय. जमतं.
<laughs> जमायला लागलं आहे.
जम जमायला लागलं आता.
जमायला
ओके, मग आता सुरुवातीला खूप त्रास झाला का?
थोडाफार एक अ, रस्ता वगैरे चालू, रोड वगैरे चालू नव्हता, त्याच्यामुळे वगैरे सगळं थोडं जरा प्रॉब्लेम होत होता. पण आता आहे रेग्युलर व्यवस्थित प्रॉपर सेटअप चालू आहे. सगळे माझा स्टाफ जो भेटला तो सगळा कोऑपरेटिव्ह भेटला, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम म्हणजे तसा मला फेस करावा नाही लागला.
तेवढं फेस करावं लागलं नाही, कारण की किचन तुमचं खूप मोठं आहे, व्हेज वेगळं आहे, नॉनव्हेज वेगळं आहे.
नाही. हो. व्हेज वेगळं आहे, नॉनव्हेज वेगळं आहे. हां, प्युअर व्हेज पूर्ण सेटअप आमचा वेगळे वेगळा आहे.
हं, हं. तर लहान मुलांसाठी काय योजना केली आहे?
लहान मुलांसाठी आम्ही म्हणजे एक लहान मुलांसाठी एक नॉर्मल ग्लास आपला जो असतो दुधाचा तो आम्ही असंच कॉम्प्लिमेंटरी देतो किंवा मग लहान मुलांची पेज वगैरे हवी असेल तर तीही देतो आम्ही.
हं, हं.
ला नरम भात, डाळ अशी नॉर्मल हवी असेल बिना तिखटाची तीही आम्ही देतो.
ओके.
असं
तर
त्यांचे
सेपरेट असं करून देतो आम्ही.
ओके, तर जसं जेवण म्हटलं, कारण की जसं भाऊनी सांगितलं आहे की बाहेरून येणाऱ्या मंडळींना जेवण पाहिजे असेल, त्यांना जाऊन बीचवर जेवायचं असेल किंवा घरी जाऊन जेवायचं जेवायचं असेल तर तेही करून मिळेल.
हं. हो.
हो, करू.
ओके, पण आता लग्न कार्य असेल किंवा शुभ कुठलं कार्य असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता का?
हो, तशाही ऑर्डर घेऊ आम्ही, घेऊ शक घेतो आम्ही.
पॉसिबल असेल.
ओके, फक्त त्यावेळी फ्री असणं गरजेचं आहे.
फ्री असेल, पॉसिबल असेल तसं आम्ही करतो.
हो, फ्री पॉसिबल असेल तसं आम्ही ऑर्डर्स घेतो असं.
ओके, म्हणजे कुठपर्यंत जाऊ शकता तुम्ही?
हां. अ, खारेपाटण, राजापूर.
खारेपाटण, राजापूर म्हणजे
राजापूर आणि आतली गावं जसं की आपली जैतापूर साईड म्हणा, त्या साईडला आपला रेडियस म्हणजे किती एक तीस किलोमीटरच्या रेडियसमध्ये कुठेही जाऊ शकतो आपण.
हं, हं. ओके, तर मंडळी तुमच्याकडे कुठलं शुभकार्य असेल तर नक्कीच यांची ही टीम आहे ना पूर्ण, हे तुमच्याकडे येऊन व्हेज असेल किंवा नॉनव्हेज असेल ते जेवण बनवतील.
हो. नॉनव्हेज असेल बनवू शकतो.
पण फक्त एवढे की ऑफ सीझन किंवा त्यांना पॉसिबल झालं सीझनमध्ये पण
तर
जरूर.
तर नक्कीच येतील.
नक्कीच येणार.
नक्कीच देतो.
पण नक्कीच तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुम्हाला आहे ना व्हेज खायचं असेल, नॉनव्हेज खायचं असेल तुमच्या शुभकार्यामध्ये तर फुल नाही पण पाकळी म्हणून मग नक्कीच मदत हो
हं. हो,
नक्कीच मदत.
होऊनच जाईल.
शंभर टक्के.
भाऊ काय चालतोय?
ही चिल्ली आहे, चिकन चिल्ली.
Chicken chilli. तुझं नाव कसं?
माझं नाव विकी मेस्त्री.
हं, हं.
मी कणकवलीचा, प्रॉपर कोकणातलंच असं आहे.
ओके, मग ओके, हॉटेल मॅनेजमेंट वगैरे केलं आहे का?
हां. नाही, मी हॉटेल मॅनेजमेंट वगैरे नाही केले, पण मुंबईमध्ये एक पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
हां हां.
प्लस कोकणात माझी झाली पाच वर्ष, म्हणजे टोटल एक दहा एक वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मला.
हां, दहा वर्षाचा अनुभव आहे.
हां, हां.
ओके. जन्म गावचा आहे का मुंबईचा?
गावचा.
गावचा.
हां.
गावी शिकलास, मुंबईला गेलास, तिथे शिकलास आणि पुन्हा आता इथे पाच वर्ष झाली.
हां. हो.
इथे किती वर्ष झाली गोकुळमध्ये?
गोकुळमध्ये आम्हाला आता दोन वर्ष झाली ओपनिंग केला त्याला.
ओके.
हो. आणि मालक खूप छान आहेत स्वभावामुळे, त्याच्यामुळे तर मी गावासारख्या ठिकाणी आहे.
मालक मालक कसे आहेत?
त्यांच्यासोबत काम करायला मजा येते. इथेही आणि गॅरेजमध्ये पण, दोन्हीकडे आम्ही कामं करतो.
हं, हं.
पण जास्त करून आमचा हॉटेलमध्ये लक्ष असतो.
हं, हं.
प्रॉपर मी आत्ता चायनीजच्या डिशेस मालवणमध्ये, मग कोकणातला असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांना माझ्याकडून फिशची अपेक्षा असते. मी फिश एकदम उत्तम क्वालिटीचं फिश बनवतो, प्लस बिर्याणी बनवतो, प्लस आपलं जेवण असतं थाळी सिस्टममध्ये, आपल्या घरगुती टाईपमध्ये, म्हणजे चिकन सागोती झाली किंवा चिकन वडे झाले.
हं, हं. हं, हं. हं.
आपल्याकडे वडे रे थोडं कमी प्रमाणात भेटतात, म्हणजे वड्याचं पीठ, त्याच्यामुळे आम्ही शक्यतो भाकरी किंवा चपाती ह्याच्यावरती फोकस असतो.
हं. हं.
पण चिकन सागोती आपल्या ज्या कोकणात बनतं प्रॉपर ते मी देतो बनवून लोकांना.
हं. वा.
आणि कोकणी टाईपमध्ये आपला चिक मच्छीचा झाला, मच्छी करी आपली मालवणी टाईपमध्ये, आणि गोवन करी म्हणजे जी गोव्याच्या टाईपमध्ये मच्छी करी बनवली जाते तीही मी बनवतो.
हं. हं. वा. मग रोज अपडाऊन करतो का कणकवली?
नाही नाही, आम्हाला आमच्या ह्याने मालकाने रूम्स दिले आहेत आम्हाला राहायला.
हां हां.
व्यवस्थित प्रॉपर सोय केलेली आहे आमची राहण्याची. आम्ही इथेच असतो.
हां.
फक्त ज्यावेळी आम्ही सुट्टी काढतो त्यावेळी आम्ही गावी जातो, घरी जातो.
हां. माल मालक आणि वहिनी यांच्याबद्दल काय सांगशील?
उत्तम म्हणजे एक नंबर. त्यांच्याबद्दल काय सांगायचं तेवढं कमीच आहे.
हां.
पण चांगली लोकं आहेत, माणसं चांगली आहेत, प्रेमळ आहेत स्वभावाने आणि एकामेकाला सांभाळून घेतात. आमच्या पूर्ण स्टाफला ते लोकं सांभाळून घेतात. जरी कोणाला छोटासा जरी प्रॉब्लेम आला तरी पटकन त्यांचा साथ आम्हाला असते.
हं.
आम्हाला त्यांच्यापासून काहीही त्रास नाही, व्यवस्थित असतं सगळं.
हं, हं. ओके. मग यांना राहण्याची वगैरे सोय केलेली आहे?
सगळी व्यवस्थित सोय आहे. वरती रूम्स आहे तिथेच जस्ट बाजूला, कुठे लांब नाही, एकदम व्यवस्थित one room kitchen with attach toilet, सगळं व्यवस्थित आहे.
ओके. हां हां. हं. तर मंडळी, एक गोष्ट मला चांगलं वाटलं की भाऊंचं गॅरेज आहेच, तिथे दोन जणं काम करतात, इथे कमीत कमी चार ते पाच जणं काम करतात.
हं,
सगळ्यांचं चांगलं उदरनिर्वाह भाऊ करतो आहे आणि स्वतःचाही करतो आहे.
हं. बरं.
फुल नाही पण पाकळी म्हणून तरी ती स्वतःला लाभता येते.
बरोबर.
पण असं आपल्या कोकणातल्या मंडळींनी करायला पाहिजे. जागा आहे तर विकून चालणार नाही, काहीतरी राख म्हणजे राखून ठेवून काहीतरी असं उद्योगधंदे तयार करणं गरजेचं आहे.
टाकून ठेवा. गरजेचं आहे.
हां, पण मला वाटलं नव्हतं की ते हे तू करशील, कारण की आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की रेंटवर द्यायचं म्हणून, पण आज तू स्वतः चालू केलेलं आहे.
हं. बरोबर. रेंटवर द्यायचं आहे.
आज अभिमान म्हणजे आज तुझ्याकडे बघून आज कोकणातल्या मंडळींनी व्यवसाय चालू करायला पाहिजे.
खरं आहे.
छोटं छोटं का ना हो, पण हळूहळू वेगवेगळे जोडधंदे करणं गरजेचं आहे.
चालेल, गरजेचं आहे. सुरमई थाळी आपली फेमस आहे. सुरमई थाळीचीच ऑर्डर आली आहे. तर ही बघा, ही सुरमई आपण कापून ठेवलेली आहे फ्रेश. रोज आपला बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार चार दिवस आपल्याला कधी जेव्हा ऑर्डर देऊ तशी आपल्याला मच्छी येते, नाट्यावरून येते, समुद्र किनाऱ्यातली फ्रेश मच्छी येते. आम्ही अख्खी घेतो, कापून घेत नाही. इथे स्वतः आम्ही कापतो, आमच्या हिशोबाने आम्ही पीसेस करतो, ज्याच्याने की तिची शेल्फ लाईफ वाढते.
हं, हं.
आणि दुसरं म्हणजे आम्ही एक ते दोन दिवस मॅक्झिमम त्याच्यावरती मच्छी ठेवत नाही, विकतही नाही, कारण का तिची फ्रोझन आपल्याकडे जास्त तुम्हाला मिळणार नाही
ओके. ओके, म्हणजे फ्रोझन वगैरे नसतं. हं, हं, हं.
आणि डिमांड पण जास्त आहे, म्हणून आम्ही आणतो कधी कधी लिमिटेडच आणतो, म्हणजे लवकरात लवकर संपावी म्हणून.
हं.
आम्ही अशी एक्सेस क्वांटिटीमध्ये घेऊन फ्रोझन करून कस्टमरला विकत नाही, कारण का जी हो चांगलं ठेवा.
ओके. ओके, म्हणजे कमी ठेवा पण चांगलं ठेवा. हं.
आणि फ्रोझनची जी चव आहे ती फ्रेशपेक्षा तुम्हाला लगेच कळून येते. फ्रोझनची चव वेगळी असते. आपली चव खाल्ल्यावर तुम्हाला कळेल की ही फ्रेशच आहे, फ्रोझन नाहीच आहे मच्छी. ही आपली व्हेज थाळी आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये डाळ, दोन भाज्या, ओके, राईस, पापड, दोन चपात्या, सोलकढी आणि कांदा लिंबू. आणि जर एक्स्ट्रा हवा असेल तर हा सोलकढी ग्लास तीस रुपये. अशी ही एकशे तीस रुपयाची व्हेज थाळी आणि तीस रुपयाची सोलकढी.
कुठून आलात तुम्ही?
खारेपाटण.
खारेपाटण. अ, तुम्ही नेहमी इकडे येता का गोकुळ हॉटेलला?
हो, इथे हो, गोकुळ येतो आम्ही.
ओके.
हो.
तर तुम्ही आता व्हेज थाळी मागवलेली आहे. अ, टेस्ट कसं आहे?
चांगला आहे, चांगलं आहे. हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगली आहे ना?
हो.
दहापैकी किती रेटिंग द्याल तुम्ही? किती गुण द्याल दहापैकी?
दहाच्या दहा.
दहा किलो दहा देणार आम्ही.
होय ना?
नाही, खरंच चांगलं असतं जेवण.
खरंच चांगली आहे ना?
कारण आम्ही तलाठ्यांकडे आलो की घरी जेवण तयार असलं तरी इथेच जेवून जातो आणि इथे कॉफी पिऊन जाते मी.
होय काय? तुमचं वय किती?
हां, माझं एकोणनव्वद वर्ष वय.
एकोणनव्वद.
हो, त्यामुळे ह्या कॉफीमुळे मला जेवणाचं काम होतं माझं.
होय काय?
हो.
मग तुम्ही इथे आलात, तलाठी ऑफिसला आलात.
मी शेजवली, हां, मी माझं गाव शेजवली म्हणून आहे इथे.
शेजवली. मग नेहमी तुम्ही इथे जेवायला वगैरे येतात?
हां, खाली. हां, नेहमी. हां, तलाठ्यांकडे वगैरे आले की इथेच येते मी. तलाठी म्हणा किंवा कोंढ्याला गेलो तर रस्त्यामधून रिक्षाने जाताना इथेच कॉफी तरी प्यायची.
होय ना? होय ना? जेवणाला किती गुण द्याल दहापैकी?
दहा दहाच देऊ, कारण खरं घरच्यासारखं असतं सगळं.
होय ना?
म्हणजे आमचं घरी तयार असलं तरी आम्ही इथलं घेतो.
घरगुती जेवण. होय ना?
<laughs> अतिशय चांगलं असतं, दर्जेदार असतं आणि चवदार पण असतं सगळं.
धन्यवाद.
माझ्याबरोबर आणखीन पण काही मंडळी इथे येऊन गेली जेवून, तर ती त्याच ह्याचंच नाव सजेस्ट करतात गोकुळचं.
हां. होय काय?
हो, हॉटेल गोकुळचं.
हॉटेल गोकुळ. तर मंडळी बघा,
कारण माझा ट्रस्ट आहे, ट्रस्टची मंडळी येतात की त्यांना इथेच सजेस्ट करतात ते गोकुळला न्या.
आज यांचं वय एकोणनव्वद वर्ष आहे, तरीसुद्धा ते एवढ्या लांब येतात.
हो, रनिंग आहे.
त्यांचं काम असं आहे, कारण की बाजूला तलाठी ऑफिस आहे, तर येतात, आवर्जून जेवतात ते.
हो, तलाठी ऑफिस आहे. हां, घरी. हो, घरी आमच्या असलं जेवण तयार तरी आम्ही जेवून इथेच जेवण घेऊन जातो.
हे तुम्हाला रिव्ह्यू घ्यायचा असेल ना तर वयस्कर मंडळीच जे आहे ते सांगतील, कारण की आणि स्त्री असेल तर ते सांगेलच, कारण की त्याच्यामध्ये.
हां. नाही नाही, चांगलंच असतं ना. मी तर माझ्याबरोबर आले इतरांना सुद्धा मी इथे पुष्कळ वेळा घेऊन येते. आमच्या ट्रस्टचे लोक पण इथेच येतात.
होय काय?
माझा ट्रस्ट आहे, भारती चॅरिटेबल ट्रस्ट आहे.
तुमचा ट्रस्ट आहे? अरे वा.
हो, स्वतः. आणि चांगले लोक आहेत माझ्यामध्ये. उद्योगपती आहेत, अक्कलकोटचे पवन गुरुजी आहेत माझ्या ट्रस्टीमध्ये मेंबर, मेनन आहेत कोल्हापूरचे, उद्योगपतींची पत्नी आहे माझी.
हो.
नंतर रामेश्वरचे आमचे स्वामीजी आहेत, आमचे पारंपरिक असे. हे वतन आहे माझं शेजवली हे.
होय काय?
अ, हमने एक्चुअली चाइनीज़ लिया था, लॉलीपॉप और chicken fried rice.
chicken fried Rice
हम्म, हम्म.
बहुत अच्छा था लॉलीपॉप तो लाजवाब, बहुत अच्छा था.
एकदम अच्छा था.
अच्छा था ना? ओके. और
अच्छा सर्विस था.
आता जशा प्रकारे आपलं तुम्ही किचन बघितलात, क्लीन आहे, स्वच्छ आहे आणि मोठं आहे, तशीच आपली पार्किंग आहे. पार्किंग पार्किंगही आपली मोठी आहे, पूर्ण बोर्डपासून इथपर्यंत व्यवस्थित पार्किंग आहे.
हम्म, हम्म.
इझिली ट्रक्स, कार्स, किती मोठी ट्रॅव्हलर असेल लागू शकते. आणि कोणी समजा मंडळी समजा ट्रॅ ट्रॅव्हलरवाले असतील, त्याचे ड्रायव्हर, त्यांना रा आंघोळ करायची, आपल्याकडे बाथरूमची सोय अवेलेबल आहे. त्यांना चहा फ्री दिली जाईल. जे लांब लांब प्रवास करतात आठ ते दहा तासाचा, त्यांना चहा फ्री दिली जाईल.
हम्म. ओके, म्हणजे लोकलमध्ये नाही.
लोकलमध्ये नाही.
ओके.
<laughs>
एक सांगतो मंडळी की तुमच्या गाडीमध्ये काही प्रॉब्लेम आला असेल फोर व्हीलरमध्ये किंवा अलाइनमेंट करायचं असेल तर नक्कीच तुम्ही इथे करू शकता, कारण की बाजूला यांचं गॅरेज आहे.
हं. हं. बाजूला गॅरेज गॅरेज हं.
अ, काही मंडळींचं कुलंटचा प्रॉब्लेम होतो, कुलंट काही लोकं टाकत नाही, नंतर समजतं गाडी गरम होते, कुलंट पाहिजे असेल, काय मायनर चेकअप करायचं असेल तरीसुद्धा तुमचं इथे होऊन जाईल.
हं. हं. गरम होते. मायनर असेल. हो.
मी हे स्वतःहून का म्हणतोय, कारण की माझ्या गाडीचं मेंटेनन्स सगळं हा भाऊ करतोय त्या ह्याच्यामध्ये.
बरोबर. आणि आता आपले जे टॉयलेट्स आहेत, टॉयलेट्स एकदम क्लीन आहेत, तुम्हाला दाखवतो.
हम्म, हम्म.
बाथरूम म्हणजे आंघोळीची सोय आहे आणि हँडिकॅपसाठी, स्पेशली हँडिकॅप आणि वयस्कर माणसं आहेत त्यांना कुठे हायवेला स्वच्छ कमोड टॉयलेट मिळत नाही, म्हणजे इंग्लिश टॉयलेट.
हम्म. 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 हम्म.
ते आपल्याकडे इंग्लिश टॉयलेटही आहे, म्हणजे वयस्कर माणसं. आणि थोडंसं फक्त जरा त्रास आहे, इथे चढायला लागेल, पण टॉयलेट्स तुम्ही बघाल एकदम एक्सेलन्स हे आहे.
हम्म.
आपल्या टॉयलेटची एकदम सर्व्हिस आपली क्लीन आहेत आणि सुटसुटीत आहेत, व्यवस्थित, जरा पण घाण नाही.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग ते हॉटेलमध्ये जेवायला आले तरच यूज करायचं आहे का?
हां. नाही, तुम्ही रेग्युलर बेसिसवर समजा कोणी आलं, त्याला इच्छा वाटली की बाबा थांबून आता आपण रेस्ट घेऊया, वॉशरूम्स वापरूया, तुम्ही वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म. हम्म. ओके.
हँडिकॅपसाठी, वयस्कर माणसांसाठी इझिली तुम्ही ॲक्सेसिबल आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे जे डायबिटीज पेशंट आहे किंवा काही, हे बघा यांचं वॉशरूम बघू शकता इथे आंघोळीसाठी तुम्ही, हे बघा क्लीन आहे.
हां हां.
आंघोळीसाठी पण जागा आहे, बाथरूमसाठी पण आहे, टॉयलेटसाठी पण आहे.
हो, टॉयलेटसाठी,
आणि हँडिकॅपसाठी कुठे आहे?
हँडिकॅपसाठी आतमध्ये आहे. हे बघा तिथे, हे बघा
कुठे आतमध्ये आहे? ओके, हे स्पेशली
कमोड इंग्लिश टॉयलेट आहे,
सेम लेडीजमध्ये पण आहे का?
सेम लेडीजमध्ये आहे.
ओके, बघा क्लीन आहे एकदम. कारण की बघा ना, रोज यांचा हा व्यवसाय मोठा होत नाही आहे, म्हणजे कसं आहे की रोज कस्टमर येत नाही आहे, तरीसुद्धा यांनी चांगलं मेंटेन ठेवलेलं आहे.
रोज कस्टमर नाही, क्लीन मेंटेन ठेवलं आहे आपण.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, वॉशरूम मेंटेन असणं गरजेचं आहे.
हो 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 लेडीजचं पण
लेडीजचं पण बघायला मिळेल, लेडीज बाथरूम पण आपण बघूया. जेणेकरून कसं आहे की जे स्त्रिया मंडळी येतील त्यांनाही माहीत असणं गरजेचं आहे.
बरोबर.
दोन्ही वेगवेगळं ठेवलं आहे, लेडीज वेगळं जेंट्स वेगळं. कारण की काही ठिकाणी काय होतं की एकच असतं, कॉमन असतं, पण हे नाही ठेवलं आहे, असं कॉमन ठेवलं नाही आहे भाऊंनी,
लेडीजला पण इझिली इथे प्रॉब्लेम असेल बाथरूम आंघोळ करायला.
हे क्लीन ठेवलं आहे.
आणि इथे इंग्लिश टॉयलेट,
ओके, कॉमन आहे.
इंग्लिश आणि हे
ओके, एकदम चांगलं क्लीन ठेवलेलं आहे, रोजच्या रोज क्लीन करावं लागतं.
क्लीन आहे एकदम व्यवस्थित. लेडीजला आधी मेन म्हणजे कसं पेट्रोल पंप्सवर जायला लागतं, घाण तिथे असते, म्हणजे मेंटेन नसतात ते.
हां हां हां
आपल्या इथे कसं लेडीजला काय त्रास नाही, काय नाही, एकदम इझिली.
फर्स्ट प्रायोरिटी लेडीज आणि वयस्कर मंडळी.
हो, वयस्कर मंडळी फर्स्ट प्रायोरिटी. हा पहिला आपला गोडाऊन आहे आणि बाकी वरचे तिन्ही स्टो हे आपले स्टाफ रूम आहेत. पण स्टाफ रूममध्ये जो पहिला रूम आहे ना तो स्टोर रूम आहे, तुम्हाला दाखवतो या.
ओके,
स्टोर रूममध्ये कसं आपण व्यवस्थित मॅनेजमेंट केलं आहे, सगळं रॅकवर व्यवस्थित सामान ठेवलेलं आहे, कुठे काय असं टाकलेलं नाही किंवा किचनमध्येच गोडाऊन करतात तसं नाही. स्टोर रूम आपला सेपरेट आहे, व्यवस्थित पाण्याच्या बॉटल, नारळ बिरळ सगळ्या व्यवस्थित गोष्टी ठेवलेल्या आहेत. वेस्टेज आपण कमी करतो, वेस्टेज कमी असल्यामुळे आपला लॉस थोडासा कमी होतो. आणि मेन म्हणजे इन्व्हेंटरी मॅनेजमेंट आहे आपल्याकडे, म्हणजे जे की बेसिक हॉटेलमध्ये पाहिजे. आणि दुसरं म्हणजे ह्याच्याने हायजीन राहते, क्लीन आणि हायजीन. म्हणजे त्याच्याने काय होतं, कस्टमर पण एक इम्प्रेस होतो की बाबा यांच्याकडे व्यवस्थित सगळं सामान ठेवलं जातं. नाही तर असं नाही होत की बाबा तुम्ही व्हिडिओ बघता हे एक्सपायर्ड आहे, एक्सपायर्ड गोष्टी आम्हाला बनवून देत आहेत, असं नाही. आपल्याकडे मॅगीचा बॉक्स आहे, पण तो पण आम्ही एक्सपायरी लिमिटेड घेतो, जो की एक्सपायरीच्या आधी आम्ही गोष्टी सगळ्या सगळ्या विकल्या जातात. एक्सपायर्ड एकही गोष्ट किंवा फ खराब माल असा आम्ही विकत नाही कस्टमरला. हा एक आपला प्लस पॉईंट आहे.
आपली ही गाडी आहे, त्या गाडीसाठी आपण आलो होतो. पण एक चांगलं झालं की भावाचं हॉटेल आपल्या जगासमोर मांडता आलं की कसं यांनी मॅनेज केलेलं आहे. आपल्या गाडीचं काम साधारण किती दिवसामध्ये होईल?
एक सहा ते सात दिवसात होईल, दहा दिवस चालतील.
म्हणजे एक दहा दिवस लागले तरी चालेल.
हा
हां, कारण की एक तुम्हाला सांगते मंडळी की खूप अडचणी आल्या मला, तर म्हणून मी थोडंसं लेट केलं, नाहीतर लवकरच झालं असतं. आणि या भावाचं गॅरेज आहे, दाखवू आपल्या मंडळींना.
हां हो, गॅरेज आपण पाठच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं, पण हे आपलं गॅरेज आहे सगळं.
हां, हा बघा आपला हा लोगो आपली ही गाडी गिअरबॉक्स गेला आहे, काच फुटली आहे, त्याचं आता काम होऊन जाईल आठ दहा दिवसामध्ये.
हे आपलं गॅरेज आहे, वॉशिंग सेंटर आहे.
हे गॅरेज आहे. हां
त्याचं वॉशिंग आता दसरा आलाय म्हणून वॉशिंगसाठी गर्दी आहे.
हां,
आणि ते अलाइनमेंट आहे तिथे.
इथे अलाइनमेंटचं आहे ना समोर ते.
हां, ते शटर आहे तिथे अलाइनमेंट आहे.
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो किंवा आय बटनमध्ये तुम्ही याचा प्रिव्हियस व्हिडिओ बघा की आपण जो बनवला आहे त्याचा रिस्पॉन्स कसा होता, त्याचबरोबर व्हिडिओ कसा आहे तेही सांगा कमेंटमध्ये.
हं.
बघा मंडळी, मेहनत आहे, मेहनत केल्याशिवाय तुम्हाला काहीच मिळणार नाही आहे. जागा आहे, जागेचा वापर केला या भावाने पुरेपूर. इथे घर आहे, वॉशिंग सेंटर आहे, त्याचबरोबर अलाइनमेंटचं आहे, गॅरेज आहे, हॉटेल आहे, एकाच ठिकाणी सगळं केलेलं आहे भावाने.
सगळं सगळं आहे, सगळ्या गोष्टी.
तर ज्या मंडळींना गाडीचं काम करायचं असेल किंवा अलाइनमेंट करायचं असेल नक्कीच सलीलकडे या.
हं, हं, हं. नक्कीच आपल्याकडे सगळ्या सर्व्हिसेस आहेत. जसं की तुमची गाडी समजा बिघडली तर तुम्ही मला कॉल करा. आपल्याकडे टोईंग सर्व्हिस आहे, गॅरेज आहे, वॉशिंग आहे, अलाइनमेंट आहे. प्लस तुम्हाला समजा गाडी इथे काम करायचं नसेल तर आपण टोईंग करून तुमच्या होमटाऊनमध्ये नेऊ शकतो किंवा शोरूममध्ये नेऊ शकतो. असं कंपल्शन काहीच नाही की आमच्याकडेच काम करा, कुठेही नेऊ शकतो गाडी. प्लस राहायला आपल्याकडे रूम्स पण अवेलेबल आहेत. बाजूच दोन मिनिटाला आपला मित्र आहे, त्याचं लॉजिंग चालू आहे. तिथे राहायला पण एमर्जन्सीमध्ये राहायची जर वेळ आली तर तिथे तुम्ही राहू शकता. ज्याप्रमाणे बघितलं तुम्ही, ते आपलं गॅरेज आहे आणि हे गाले आणि मध्ये नर्सरी पण आहे.
हां
नर्सरी मामा ऑपरेट करतात, सुर्वे, मुकेश सुर्वे, माहिती असेल बऱ्याचशा राजापूरच्या लोकांना.
हां हां
आणि हे आपले गाले, गाल्यांमध्ये दोन गाले भाड्याने द्यायचे. हे रॅल्को लिहिला आहे तो एक, तिथे टायरवाला होता पण त्याचे काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम झाल्यामुळे तो सोडून गेला.
हां हां हम्म,
पण तिथे एक वेल्डिंगवाला किंवा टायरवाला आपण देऊ शकतो भाड्याने. आणि एक नंबर एक तो पण एक गाला भाड्याने द्यायचा आहे.
हम्म, हम्म. ओके
आणि सेंटरला जे हे आहे ते तलाठी कार्यालय आहे.
ओके, तलाठी ऑफिस आहे आणि ते आपलं हॉटेल आहे.
हां, ते तलाठी ऑफिस आहे, ते आपलं हॉटेल. हे दोन गाडी फक्त भाड्याने द्यायचे.
ओके, आता इथे लेथ मशीन वगैरे आलं तर उलट चांगलं होऊन जाईल, तुला सपोर्ट होऊन जाईल, किंवा बाईकचं सर्व्हिसिंगवाला आला तरी चालेल.
उलट चांगलं होईल, कारण का सपोर्ट होऊन जाईल. बाईकचा मेकॅनिक, असं वेल्डिंगवाला, गॅस वेल्डिंगवाला, त्या गोष्टी भरपूर का हे मॅटर करतात. माझ्यामध्ये टायरवाला आला तर बरं होईल, कारण का इथे टायर सर्व्हिस कुठेच नाही,
टायरची सर्व्हिस नाही कुठे.
टायर सर्व्हिस नाही कुठे. टायरवाला आला तर बरं होईल. कधी कोकणात आलात, सुट्टी असेल तेव्हा, गणपतीत, दिवाळीत किंवा मे महिन्यात, तर हमखास गोकुळ हॉटेलला भेट द्या. आपल्या इथल्या डिशेस ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि धन्यवाद आल्याबद्दल.